आई बाई कंचन, काय काय झालं तुला? तू रडू काऊन राहिली अशी? काय झालं तुला? मारलं गेलं का कोणा? कोणी बोललं का तुला? हां, मारलं का बाई? नाही आई, मारलं गेलं नाही कोणा. बुवानं काही केलं का? काही भांडण गिंडण झालं का? काय झालं? आई, बाबा कुठे? बाबा कुठे? थांब थांब, बाबा इथंच आहे. अ अ कंचनचे बाबा इकडे या बरं, इकडे. हे पोरगी पा किती रडू राहिली, या इकडे.
कोण कंचन रडत आहे? कोण रडत आहे?
बाबा पा व्हिडिओ कॉल केला तिनं, पा रडू राहिली का नाही.
दाखवू दे माझं.
घ्या बरं, पा बरं काऊन रडू राहिली, विचारा दिले. काही सांगू नाही राहिली, रडू राहिली नाही.
बाई कंचन, काय झालं बेटा? काऊन रडू राहिली तू? कोणी काही बोललं का? मारलं का तुला कोण?
बाबा मी तुम्हाला सर नंतर सांगेन, पण तुम्ही मला घ्यायला येऊन जा, घ्यायला या लवकर.
काय घ्यायला? काय झालं काय झालं सांगशील तुम्हाला?
सर्व सांगेन मी तुम्हाला, तुम्ही या पहिले. हो बापा, काय विचार राहिले? कंचन जे म्हणत आहे ते करा बापा. ते पोरगी पाणी किती रडू राहिली. जा बापा जा, ते बोलू राहील तुम्हाला तर जा लवकर. बाबा लवकर या.
बाई बाई टेन्शन नको घेऊ, बस मी आलोच आलोच मी. काय झालं सांगशील पहिले बाई?
बाबा मला नाही राहायचं इथं आता, नाही राहायचं मला.
काऊन काय झालं?
सांगतो मी तुम्हाला, तुम्ही या.
बाई येतो येतो मी येतो, रडणं बंद कर, फक्त रडणं बंद कर.
बाबा या लवकर, मला घ्यायला लवकर या. हो बापा बाई लहान नाही झाली पाहिजे बापाला फोन बी केला लगे ना. घरातलं उली उली भांडण का बापाला सांगा लागते का? लगे घ्यायला बी बोलवलं पा ना. काकू ते बोलवीन नाही तर काय करीन? याच्या पहिले बी भांडण झालं नाही, हे भांडण दोन तीन दिवस झाले चालू आहे. पहिल्यांदा तर तिनं माफ बी केलं होतं तुम्हाला. तुम्हाला काय गरज होती तुमच्या मैत्रिणीबरोबर तिच्या चुगल्या करायची? तिचंही बरोबर आहे, ते किती सहन करन. हो बाई, आमच्या घरातल्या म्हणतात बोलू नको, दोस्ती ना दोस्तींसारखी राह, जास्त बोलू नको. आम्ही येतो का त्या घरात बोलायला? तुझ्या घरी भांडणं होतात, तुझी सासू तुला बोलते तर आम्ही येतो का त्या घरात नाही? हां म्हणतात नाही बोलायला, आमच्या घरातल्या म्हणतात नको बोलू तू, दोस्ती नाही दोस्तींसारखी राह. पाय आमचं घर फुटू राहिलं, माई सून चालली घर सोडून, तुम्हाला काय बापा? चुप बशीन का हो तू? चुप बशीन का? एवढं झालं तरी तू चुप नाही बसत का? काकू माई मैत्रीण आहे ते, लहानपणीची मैत्रीण आहे. आई मला अधिकार, मा बहिणीसारखी आहे ते, आई मला बोलायचा अधिकार. तीन चार दिवस झाले भांडण चालू आहे, तिनं पहिल्यांदा माफ केलं, तुम्ही डबल तेच गलती केली. बार बार तुम्ही असंच करसान आणि आपल्या सुनीच्या बाहेर चुकल्या सांगसान गावातल्या बायाले, कोणती सून सहन करणार आहे? कोण सहन करणार? माहीत आहे व माहीत आहे तुमच्या घरात काय आहे ते बी माहीत आहे आम्हाला. आमच्या घरातलं सरायला दिसून पडते, तुमच्या घरातलं कोणाला दिसून नाही पडत. लाख आमची सासू आम्हाला बोलत असन, भांडणं असन आमच्या घरात नाही, पण माझी सासू बाहेरच्या बाहेर संग आमच्या चुकल्या नाही करत म्हटलं. राहू देऊ माय, एवढी गाई नको घेऊ आपल्या सासूची, एवढी गाई नको घेऊ. माहीत आहे आम्हाला ते वच्छला बाई कशी आहे माहीत आहे. राहू दे ना व, राहू दे ना रंजना, तू सुधरशील नाही का? याच्यात त्या पोरीची काय गलती आहे, तिला काय बोल राहील तू? ह्या घरात पूर्ण भांडणं तू याच्यानं लागले म्हटलं, का गरज आहे त्या सुभद्रा संग मिळून लगेच सुनीच्या चुगल्या करायची? आटलं होतं ना भांडण, सर्व चांगलं झालं होतं, कंचननं बी माफ केलं होतं, आताही भांडण नव्हती करू राहिली, तू यासाठी चहा घे घेऊन आली होती लगे ते. हां काय त्या सुभद्रा संग येऊन चुगल्या करायची गरज आहे तुले? तिला लगे घरी बोलवून. अ बाई मीना नाही बोलवलं होतं तिले, ते स्वतःच आली होती. आली होती तर तिला काढून द्यायला काय झालं तुले? काय झालं तिला काढून द्यायला? झालं ना आता, लागली ना त्या घरात नाही साक. तू या संग तर मी नंतर बोलतो, पहिल्या पोरी संग बोलायला लागेल. ए कंचन दे माझा फोन दे, मी बोलतो त्या बाबासोबत. काकू आता बोलायसारखं काही राहिलं नाही, लय सहन केलं मी ना. मग पहिली गलती माफ केली, दुसरी गलती माफ केली, आता तिसऱ्यांदा डबल तसंच. हां माझी सासू लगे माझ चुगल्याच करत राहते, चुगल्याच करत राहते, असं काय केलं मी ना खराब, काय केलं? काकू तुमचं आनंदीचं मी ऐकलं नाही का? तुम्ही ना मला समजून सांगितलं, तुम्ही ना म्हटलं बाई सर्व भुलून जाय, जाऊ दे, माफ करून दे. मी ना माफ केलं ना, मी सर्व भुलून गेली होती. मी तर घरातले कामं धंदे सर्व करू राहिली होती. हां सर्व चांगलं झालं होतं. डबल ह्या आत्याबाईची काय गरज आहे? हां बाया गावातल्या बायासोबत माझ्या चुगल्या करायचं काय काम आहे?
बार बार तेच, बार बार तेच. नाही, मी अशा घरात नाही राहू शकत. ज्या घरात नाही माझी इज्जत नाही आहे, ज्या घरात नाही माझी काही व्हॅल्यू नाही आहे, त्या घरात मी नाही राहू शकत, नाही राहू शकत मी. बाई अशान घर नसते चालत बाई, घाईघाईत कोणतंच काम नाही करावं लागत. नाही काकू, घाईघाईत नाही आहे, दोन तीन बार झालं. हां, एक बार झालं असतं, दोन बार झालं असतं तर घाईघाईत म्हणू शकत असते तुम्ही, पण आता हे घाईघाईत नाही आहे. दोन वेळा मी गलती माफ केली, आता नाही करू शकत. आता सांगा, याच्यात बी माझी गलती आहे का? माझी गलती आहे? मी चुगल्या करत होती का गावातल्या बायासोबत, का माझी सासूबाई चुगल्या करत होती ते सांगा. मी यायची सून आहो ना याच्या घरातली, यायचं काय काम आहे? आपल्या घरातली गोष्ट बाहेरच्या लोकांना सांगायचं काय काम आहे? खरं सांगा. नाही, गलती आहे म्हणा रंजनाची, मान्य करतो मी, त्यासोबत रासोबत चुगल्या नव्हत्या करायला पाहिजे, तशीच ते घरफोडी बाई आहे. पण आता काय करू शकतो काकू? आता तुम्ही काही करू नाही शकत ना, तुम्ही आता राहू द्या, आता काही करूच नका. मीच थांबत नाही, मीच या घरात नाही डाळाव ना, मीच हे घर सोडून चालली जातो. यायले म्हणा राहा म्हणा आता पहिलेसारखं, तुमचा पोरगा तुम्ही हां चांगल्यानं राहा म्हणा आता. माझी सासू म्हणत होती ना, जेव्हापासून मी आली तेव्हापासून या घरातली सुख शांती भंग झाली म्हणून आता सुख शांतीने राहा म्हणा, मी चालली जाईन तर. बाई पण एवढा घाई घाईत त्या बाबाला फोन काय केला, किती भेले असेल ते लोक. रडू रडू व्हिडिओ कॉल केला बाई तुला त्याले, हां ते किती टेन्शनमध्ये आले असेल. तू आई बाबाच्या तर बारात तू थोडासा विचार करायला पाहिजे होता, मला बोलायला लावायला पाहिजे होतं त्याच्यासोबत. मी बोलली असते फोनवर शांततेनं. फालतूच्या फालतू त्या बिचारायला काय टेन्शन दिलं, त्याची काय गलती? तुमच्या घरात भांडणं उराले, त्याची काय गलती आहे याच्यात? त्याला काय तुम्ही टेन्शन दिलं? काकू मला काही समजलंच नाही, काहीच नाही समजलं मला, मला रागा रागात काही समजलं नाही, मी पटकन फोन करून दिला. म्हणून म्हणतो बाई रागा रागात कोणतंच काम नाही करावं लागत, विचार करावा लागत असते. आता तू आई बाबाला किती टेन्शन आलं असेल. हां आत्ता येतात ते, हां पाच दहा मिनिटात पोचतात म्हटलं इथं. तू व्हिडिओ कॉलच केला त्याला डायरेक्ट, हां रडता रडता थोडी थांबती, विचार करते, मला म्हणती, मासंग बोलती की काकू मा बाबाला फोन करा बलवा. मी ना फोन केला असता त्याले, असं टेन्शन द्यायची काय गरज होती? हो आनंदी, आई बाबाला फालतू टेन्शन दिलं तू ना. हां काकूला म्हणायला पाहिजे होतं, मी बोलली असती. आनंदी समजलंच नाही मला. हो बाई, रागा रागात काही समजत नाही हो माय. असा कोणता राग आहे माय? असं काय केलं मी ना? या दुनियात कोण चुगल्या नाही करत हो माय बाई, कोण नाही करत चुगल्या? तू नाही करत का चुगल्या माया? नाही आता मी नसतो करत तुमच्या चुगल्या. नंदी तू अजून कधीतरी मी ना माझ्या सासूची चुगली केली का? नाही नाही, माझं कधी नाही केली. तू दोस्ती नसाय ते ता शिकून बोलीन. काकू तुमच्या जो केली कधी? नाही हो बाई, माझ्यावर कधी नाही केली नाही. मी कधीच तुमच्या चुगल्या नाही केल्या. आपल्या घरी एवढे भांडणं झाले, एक बार बी मी ना आई बाबाला फोन लावून सांगितलं नाही. पण आता नाही, आता माझ्या डोक्याच्या वरून पाणी गेलं, आता माझ्या नाही उराल सहन. आता आता हे घर मी सोडून गेल्यावर मा मागं तुम्ही काही करा, मला काही करा नाही लागत ना, किती चुगल्या करा तुम्ही. मला काय शोक आला माहिती तुझ्या चुगल्या करायचा? मी काले करू माहिती तुझ्या चुगल्या? करतीन करणारे. चुप बस ना हो माय रंजना, चुप बस ना. एवढे भांडणं झालं तर तुझ्या जीवाला शांती नाही आली का? बाई पाहणं ते माझ्या तोंडाला तोंड कशी दूर आली. हा तुला समजून आलं का हे समोर उभी आहे आपली सासू आहे का काही का काही ना, कसं चरचर तोंड चालू राहिली. आता तू गावातल्या लोकांजवळ तुझ्या चुगल्या करशील तर ते म्हणीन नाही का तुला काही? काहीच म्हणीन नाही. काय केलं मी ना, जे खरं आहे तेच सांगितलं. मग एवढं खराब आहो का आता मी? एवढं खराब समजता का तुम्ही मला? तुम्ही नाही विचार केला तुम्ही कशा आहे तर? बाई बाई कंचन, बोलू नको बोलू नको, गोष्टीन गोष्ट वाढते बाई, गोष्टीन गोष्ट वाढते, बोलू नको, काहीच म्हणू नको. पण काकू त्या मला फालतूच्या फालतू बोलू राहिल्या ना. बोलू दे बोलू दे, हां बोलल्या ना आपण ऐकून घेतल्या ना काही अंगात शद्र नाही पडत, राहू दे.
आता काय झालं घरात नाही? वहिनी, अं, मोठी आई, आई काय झालं? हे काऊन रडत आहे कंचन? आपल्या घरी तर सर्व चांगलं झालं होतं ना? कंचनला मी माफी मागितली, कंचननं मला माफ बी केलं होतं. घरातलं वातावरण सर्व शांत झालं होतं, सर्व चांगलं झालं होतं. काय झालं डबल?
काय झालं बापा? त्या बायकोलाच विचार तू, त्या बायकोलाच विचार काय झालं. बापा ती बायको घर सोडून चालली, तिच्या मायबापाची चालली. तिच्या बापाला फोन बी केला तिनं, व्हिडिओ कॉल रडत रडत लगे.
अरे म्हणून कंचनच्या बाबाचा मला बार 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 फोन येऊ राहिला होता, पण मी बाईक चालवत होतो तर मी काही फोन नाही उचलला, म्हणून कंचनचे बाबा मला बार बार फोन करू राहिले.
तरी नाही तर काय, रडता रडता फोन केला ना तिनं, लवकर या घ्यायला आणि अत्याचार चालू आहे मावर आणि लय भांडणं करू राहिले माझ्यासोबत. आणि अशी बोलायला ती जसं बेदम मारला पण तिले. पा काकू पा कशा बोलत आहेत त्या पा. काय बोलू, अशी नाही बोलू तर? अरे वा काही नाही, आता जे आहे ते बरंच बरं आहे.
काय झालं सांगसान मला?
तुझ्या बायकोलाच विचार तू. आम्ही बाहेर जातो, तुम्ही दोघंजण बोला. मी काय म्हणतो अक्षय, समजून सांगतो थोडं कंचनले. आम्ही जातो बाहेर, तुम्ही एकट्यात बोला दोघं. अरे आपल्यासमोरच गोष्ट होईल, जे होईल ते आपल्यासमोरच गोष्ट होईल. रंजना रंजना तू ऐकू काऊन नाही राहिली? पहिलेच तर काम बिघडलेलं आहे, अजून नको बिघडू. त्या दोघांना बोलू दे, आपण चाल बाहेर. मी काऊन जाऊ बाहेर? मा पोरगा येतो, मासमोर बोलीन ते मा पोरासोबत. काकू तुमचा पोरगा आहे तर तिचा बी नवरा आहे, ते लग्न लावून आली आहे त्यासोबत. उपकार केला का हो मग? रंजना अशी वात्रटसारखी नको बोलू, वेळ टाइम टेबल पाहिजे जाय, टाइम पाय कोणता आहे असं काय बोलू राहिली? बोल रे समजून सांग तिले.
बरं मोठी आई.
ए मला काऊन तुम्ही बाहेर घेऊन आल्या, काऊन घेऊन आल्या? ते एकाच्या दोन सांगीन ना मा पोराले, एकाच्या दोन सांगीन ते. चुप बस तू, चुप बस, तुला समजून नाही राहिलं. मला नाही समजू राहिलं, काही बोलता का? मा पोराच्या भरात का मला नाही समजेन का? चुप बस ना हो बाई रंजना, चुप बस ना, चुप बसाचे काय घेशील माय?
कंचन काय झालं सांग मला.
काही नाही बापा, भांडणं झाले होते. हां आपलं बोलणं चालणं झालं, हां आपल्यामध्ये सुलाभी झाली होती की आता आपण कोणासंग कोणीच भांडण नाही करू, चांगल्यानं राहू. हां आपण असं म्हटलं होतं ना.
हो.
गावातल्या बाया आल्या आपल्या घरी तीन, हां तर तुमच्याही त्या बायासंग माझ्या चुगल्या करत होती. पहिले जितके भांडणं झाले आपल्यावाले पुरे त्या बायाला सांगत होती, त्या बाया मलाच बोलत होत्या, मा एवढी खराब सून आहे, हां पोराला घर सोडून जायला लावते का काय, एक दिवस तुले बी घराच्या बाहेर काढून देईन. हां आणि तुमच्या आई म्हणे माई सून अशी माई सून तशी, हां मा पोराला अशी बोलते तशी बोलते, मा पोराला टॉर्चर करते. मी तुम्हाला टॉर्चर करतो का? आणि तुमची आई बी चुगल्या करू राहिली होती त्या बायासोबत मायावाल्या, पुऱ्या गावात माई नामोशी केली म्हटलं ताईनं.
अरे कंचन, तू काहीतरी गलत ऐकलं असेल. आई चुगल्या नसते करत कधी. हं? मी मान्य करू शकतो त्या बाईनं चुगल्या केल्या अशी नाही सोबत, पण आईनं नशीन केल्या.
अरे बाबा मी ना मग कानानं ऐकलं ना.
नाही नाही, मी या गोष्टीच ऐकीन नाही करू शकत की आईनं चुगल्या केल्या म्हणून.
आता तुम्हाला कोणत्या शब्दात सांगू मी ना का आता रेकॉर्डिंग करायला पाहिजे होती का त्याच्यावाली, मग यकीन झाला असता का तुम्हाला? मग गोष्टीवर यकीन नाही तुम्हाला?
नाही, तुझ्या गोष्टीवर बी यकीन आहे मला. त्या बाईनं केली असेल चुगली, पण माझ्या आईनं नाही केली. आई आईनं केली हे मी मान्यच नाही करू शकत.
एवढी गॅरंटी आहे लगे तुम्हाला तुमच्या आईवर?
कंचन, तू अजून काही चांगल्यानं ओळखत नाही. हां, तू आता आली या घरात नाही, तुला माहीत नाही आई कशी आहे तर. मी ना माझी आई आहे ते मी ना लहानपणापासून पाहिलं आहे तिले, मला माहीत आहे माझी आई कधीच कोणाची चुगली करत नाही, कधीच नाही.
हे गलतफहमी आहे तुमची, हे गलतफहमी आहे.
गावातल्या बाईनं केल्या असेल चुगल्या मी मान्य करू शकतो, पण आईनं केली हे मान्य नाही करत.
नाही मान्य करत ना तुम्ही? नाही मान्य करत ना?
नाही नाही, फालतूच्या फालतू आईला खराब म्हणून आईच्या नावाची बदनामी नको करू तू. हे बोलू नको, आई बी तुझी सासू आहे.
आता काऊन बोलून जाते की मी त्याची सून, मी त्याच्या घरातली जाव, हां मी त्या त्याच्याच घरातला एक परिवाराचा हिस्सा आहो. आता हे काऊन बोलून जाते, काऊन माया चुगल्या करते?
मी जेव्हा त्याले आपलं समजायला तयार आहो, त्या मला आपलं समजायला काऊन तयार नाही आहे? काऊन नाही आहे तयार? आता काऊन मला आपलं समजत नाही, पराया समजतात. त्या गावातल्या बाया बोलल्या ना, जर फक्त त्या बायाच बोलल्या असत्या ना, मला काही नसतं वाटलं, काही फरक नसता पडला मला. मी म्हटलं असतं दुसऱ्या बाया आहे त्या म्हणतातच, बोलतातच, करतातच चुगल्या. जेव्हा आपले लोक ज्याला आपण आपलं समजतो, जे आपले असतात तेच आपल्या बाऱ्यात असे बोलतात ना, तेव्हा लय दुःख होते, लय दुःख होते तेव्हा. गावातल्या बायाचं मला काही घेणं देणं नाही. त्या बायानं म्हटलं बी असतं ना, लोकांचं कामच आहे म्हणणं, लोकांचं कामच आहे नाव ठेवणं, मला काही नसतं वाटलं. पण आता बी माझ्या चुगल्या करू लागू राहिल्या त्या ताईले. हां, मला तसा घेऊ तसं म्हणत होत्या. ही मी कसं सहन करीन, कसं करीन मी सहन? केलं ना जेवढं माझ्या सहन होत होतं ना मी तेवढं केलं, पण आता नाही, आता नाही. आता माझा दिमाग खूप खराब झालेला आहे, माझी मनस्थिती बिलकुल जागेवर नाही आहे. कंटिन्यू दोन तीन दिवस झाले भांडणं भांडणं भांडणं, माझं डोकं पागल झालं पूर्ण.
आईला बोलली का तू काही?
नाही नाही, मी त्याला काहीच नाही बोलली.
मग आई काऊन एवढी भडकेल आहे?
मी ना माझ्या बाबाला व्हिडिओ कॉल करून बोलवलं ना, हां, तर म्हणून त्याला एवढा राग आलेला आहे. माझ्या बाबा येऊ राहिले आता पाच दहा मिनिटात मला घ्यायला, मी चालले. तसं बी तुम्हाला मावर भरोसा नाही आहे ना? नाही आहे ना तुम्हाला मावर भरोसा? तुम्हाला असं वाटते ना मी खोटी बोलू राहिली, मी खोटी आव, हां, तर मग माया काय काम आहे या घरात नाही? मी जेव्हा खरी बोलू राहिली तरी माया कोणी यकीन करायला तयार नाही आहे, तर मग या घरात नाही राहून माया मतलबच काय आहे? काय मतलब आहे या घरात नाही राहून? तुम्हाला मावर भरोसाच नाही आहे ना? भरोसाच नाही आहे तुम्हाला.
जर तू म्हटलं असतं गावातल्या बायानं चुगल्या केल्या तर माया मला यकीन असता, पण तू म्हणतो की आईनं बी तुझ्या चुगल्या केल्या, आई तुला खराब म्हणत होती, या गोष्टीवर मी यकीन नाही करू शकत. कारण की आईला तू चांगल्यानं ओळखत नाही, मी चांगल्यानं ओळखतो माझ्या आईले, मला माहिती आहे माझी आई कशी आहे.
खूप मोठ्या गलतफहमीत आहे तुम्ही, खूप मोठ्या गलतफहमीत आहे. तुम्हाला मावर भरोसा नाही आहे ना? नाही आहे ना मा- मावर भरोसा? मग या घरात राहून करूच काय मी? काय करू जेव्हा माझ्या नवऱ्यालाच मावर भरोसा नाही आहे तर मी या घरात राहू का? मी जातो, मी जातो.
अरे कंचन, कंचन ऐक ना, कंचन.
<laughs> काही नाही ऐकायचं मला, काही नाही ऐकायचं. ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्या संग बोला तुम्ही, त्याच्याच ऐका. <laughs> मी किती खरे बोलीन तर मावर कोणाला भरोसा नाही आहे. <laughs>
कंचन हे काय करू तू?
काही नाही, मी बॅग भरू राहिली मी, दिसत नाही आहे का तुम्हाला?
काऊन बोलवली बॅग?
काऊन भरू राहिली म्हणजे तुम्हाला मावर भरोसाच नाही आहे, मावर विश्वास नाही आहे, मी खोटाडी आहे, तर मग मी या घरात नाही राहून करूच काय? मीच खरी, मलाच खोटे पाडू राहिले तुम्ही लोक. मग या घरात राहून करू काय मी? हां, मला मावर कोणी यकीन नाही करत, नाही इज्जत नाही करत, काही नाही करत, तर मग थांबू कोणासाठी या घरात नाही? काऊन थांबू मी? माझ्यासाठी हेच चांगलं राहील की मी घर सोडून चालली जाऊ, तुमच्यासाठी बी चांगलं राहील.
कंचन एवढ्या छोट्या गोष्टीवर घर सोडून जात असते कोणी? हां, घर सोडून जाते का?
तुम्हाला काय वाटतं छोटी मोठी गोष्ट आहे? किती दिवस झाले आपल्या घरात भांडणं चालू आहे, तेव्हा बी तुम्ही सारे लोक मलाच बोलत होते, मलाच गलत म्हणत होते, तरी मी सहन केलं, तरी तुम्हाला माफ केलं, तुमच्या आईला माफ केलं, सराईला माफ केलं, तरी या घरात राहिली मी, तरी टिकायचा प्रयत्न केला. आखरी काय झालं? डबल तेच ते तेच ते. म्हणून रोज रोज भांडणं केल्यापेक्षा मी या घरात राहत नाही.
बाई कंचन, कंचन, बाई कंचन कुठे आहेस तू? बाई, बाई कंचन, कंचन कुठे आहे बापा माझी पोरगी? काय केलं लोकांना काय माहित, माझ्या पोरीसोबत. माझी पोरगी किती रडत होती व्हिडिओ कॉलवर. कंचन,
भाऊ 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 थोडे शांत व्हा, शांत व्हा थोडे.
शांताबाई कुठे आहे माझी पोरगी? कुठे आहे?
हाय ते घरातच आहे, तिला काय मारलं ठोकलं नाही आम्ही ना.
मारलं ठोकलं नाही म्हणजे माझी पोरगी किती रडत होती व्हिडिओ कॉलवर, काय केलं तुम्ही लोकांना?
आम्ही लोकांना काय केलं म्हणजे तुमच्या पोरीनं काय केलं ते विचारा पहिले.
बाई आनंदी काय झालं?
काही नाही काका, थोडे भांडणं झाले.
थोडे भांडणं तर सरच घरात होत असतात, पण माझी पोरगी किती रडत होती, असं वाटत होतं काहीतरी लय मोठं झालं.
काय शांताबाई, तुमच्या इकडे पाहून आम्ही ना पोरगी दिली हा. तुमच्या पुरुषावर आम्ही पोरगी दिली आणि असे आमच्या पोरीचे लिहू राहिले का? अशी आमची पोरगी रडते का? अशी आम्हाला कॉल व्हिडिओ कॉल करते का रडता रडता? काय झालं आमच्या पोरीसोबत? काय केलं लोकांनी?
अरे भाऊ शांत व्हा, शांत व्हा, मी सांगतो तुम्हाला, पुरी गोष्ट सांगतो.
काय राहिलं आता शांताबाई, काय राहिलं सांगायला बोलायला काय राहिलं? सर्व पाहून घेतलं आम्ही व्हिडिओ कॉलवर. आमच्या पोरीची काय हालत आहे आम्ही सरी पाहिली. तुम्ही ना मारलं ठोकलं का मा पोरीले?
बापा बापा, तुमची पोरगी आणि मार खाणारी, बापा रे मार खाते का ते? चुप बस रंजना, बोल नको शिल्लक. बाई पहिले ताईले सांगा, ते भुलू राहिले की मी पोराची माया म्हणून. तू बी भुलू राहिली, ते कंचनचे बाबा आहेत, इवाई आहेत तुमचे. हां आठवण आहे मला, आपला काव आमच्या मागं लावून दिला. काकू तुम्ही कोणाला काव म्हणून राहिल्या? तू शिल्लक बोलू नका हो बाई. हां जा नाही तर आपल्या घरी. का हो रंजना, तुझ्या दिमाग दिमाग काही आहे का नाही आहे? जेव्हा बुद्धी वाटणं चालू होती तेव्हा कुठे गेली होती तू? तुला समजत नाही का ते आपल्या घरचे पाहुणे आहेत, ते कंचनचे बाबा आहे, भुलली का तू? असे बोलू राहिली का त्याच्यासोबत? ते कसे बोलू राहिले आपल्याच घरी येऊन आपल्यासोबत कसे बोलू राहिले? पाहुणे झाले का तुम्ही? बाई तू या पोरीच्या लग्नाला एक दीड महिना झाला असता आणि तू पोरीनं असं रडत रडत व्हिडिओ कॉल केला असता, तुला काय केलं असतं? तो विचार कर, तुला काय केलं असतं? तसेच त्याची पोरगी आहे ते, तिनं व्हिडिओ कॉल केला रडत रडत, कोणाही मायबापाला चिंता होत असते.
बाई आनंदी, आपल्या कंचनला मारलं ठोकलं का बाई ना?
नाही नाही काका, थोडेसे भांडणच झाले घरात नाही.
मग एवढी काऊन रडत होती ते?
तुम्हाला माहीत नाही का उली उली गोष्ट रडते कंचन.
पण एवढी नाही रडत ना. कुठे आहे कंचन, कुठे आहे कंचन?
आहे ना बापा, आहे ना घरात, अंदर आहे तुमची पोरगी, काही नाही झालं तुमच्या पोरीला, तुमची पोरगी सही सलामत आहे. रंजना तू बाहेर जाय, बाहेर जाय तू, मला बोलायचं आहे कंचनच्या बाबासोबत, जाय तू बाहेर. आनंदी घेऊन जाईल बाहेर. हो काकू. आत्या चला बाहेर. मी का मी बाहेर, माझ्याच घर आहे, मी काय जाऊ बाहेर. रंजना हो लवकर बाहेर. आनंदी घेऊन जाय, जबरदस्तीने घेऊन जाय. चला आत्या चला. सोड मला सोड, मी काय जाऊ, मी काय जाऊ बाहेर, माझ्या घर आहे, मी इथंच थांबेन. रंजना जातं का नाही जात? चला आत्या चला बाहेर चला. थांब हो बाई थांब, ओढू नको ओढू नको, पडीन मी खाली, थांब. यासारखी जवान नाही हो माय, मी पळून जाईन ना मी खाली. काय खरं खरं ओढत नाही राहिली हो मले. थांब ना माय बाई, थांब ना. अ आनंदी थांब ना.
शांताबाई,
हां बोला भाऊ.
शांताबाई काय चालू आहे बाई? हां काय ऐकायला राहिलं आम्हाला? अजून लग्नाला एक दीड महिना नाही झाला बा, तर आमची पोरगी रडत रडत आम्हाला व्हिडिओ कॉल करू राहिली. असं काय झालं बा? एवढा काय सासरवास करू राहिली आमच्या पोरीले? शांताबाई, तुमच्या इकडे पाहून मी ना पोरगी दिली होती, तुम्ही ना गॅरंटी घेतली होती या लोकांची. अशी गॅरंटी घेतली होती तुम्ही ना, एक दीड महिन्यातच मा पोरीला सासरवास चालू झाला बा. मी म्हटलं होतं तुम्ही आहे तिथं, काही आम्हाला चिंता करायची गरज नाही आमच्या पोरीची. पण पा बरं पा.
अरे भाऊ मी मान्य करतो, कोणा घरात भांडणं नाही होत, थोडेफार होतच राहतात, सासू सुनीचे, नवऱ्याचे, बायकोचे होतच राहतात भांडणं. हां होत नाही कोणा घरात नाही होत भांडणं?
हा भांडणं होतात, पण पोरगी किती रडत होती माईवाली, काय झालं काय नाही. हां सध्याच आहे सध्याच आहे.
या गोष्टीसाठी तर मी बोलली दिले. भाऊ कोणा घरात भांडण नाही होत ते सांगा मला तुम्ही. हां कोणाच्या घरात नाही होत भांडणं? सासूचे, सुनीचे, नवऱ्याचे, बायकोचे होत नाहीत का भांडणं? तुमच्या आणि बाईचे भांडणं नाही होत का?
हा होतात तर खरी शांताबाई, पण बा माई पोरगी एवढी रडत होती, मारलं ठोकलं का मग पोरीले?
नाही नाही नाही, ते रंजना अशीच बोलतं तोंडानं, पण एवढी बी काही खराब नाही आहे. मारा ठोकी नाही करू शकत ते, मारा ठोकीवाली नाही आहे. बोलायला आहे म्हणा थोडीशी. कंचनले कोणाच मारलं ठोकलं नाही ते. क कंचन कशी थोडीशी वेगळी आहे, ते आहे ना कोणतीही गोष्ट मनाला लवकर लावून घेते. झालं थोडंसं भांडण घरात नाही तर तिला खराब वाटलं, तर मग ते रडायला लागली, तर तेवढा तुम्हाला व्हिडिओ कॉल केला तिनं.
मग सांगा आता शांताबाई काय करावं आम्ही ना, काय करावं सांगा.
मी काय म्हणतो भाऊ, माझी गोष्ट ऐका. कंचन सध्या लय रागात नाही आहे, तिला किती थांब थांब म्हणू ना ते पोरगी थांबणार नाही आहे, कारण की तिला राग आलेला आहे. मी काय म्हणतो, तिला घेऊन जा तुम्ही, चार आठ दिवस तुमच्या घरी राहू द्या, तिचा राग शांत होऊ द्या, तिला आराम करू द्या, आणि मग लागन तर तिला आणून द्या.
कसा तिचा लय दिमाग खराब झालेला आहे आणि ते काही थांबणार नाही आहे. तिचा राग शांत होईपर्यंत तुमच्या घरी घेऊन जा तिले. तिचा राग एक शांत झाल्यावर मग तिला आणून सोडसान, नाही तर मी येईन तिला घ्यायला. आता आपण तिला किती म्हणू ना ते ऐकीन नाही, ऐकीन नाही ते. ते म्हणे तुमच्या संग येतो तर ते येणारच. तिचा राग शांत होईपर्यंत तिला तुम्ही घेऊन जा. तिचा राग शांत झाला की आपस येऊन जाईन ते. फक्त एक गोष्ट आहे भाऊ, हात जोडून विनंती आहे माईवाली, कंचन जेही काही तुम्हाला सांगेन ना ते ऐकून घेसान, फक्त मनावर नका लावून घेसान. जर मनावर लावून घेसान ना तर पोरीचा आट पडून जाईल. कसं कोण्या घरात भांडणं नाही होत, कोणत्या नवरा बायकोमध्ये भांडणं नाही होत, कोणत्या सासू सासऱ्यामध्ये भांडणं नाही होत, नवीन नवीन सरायचे भांडणं होतात. कारण की वेगवेगळ्या विचाराचे लोक असतात, वेगवेगळ्या कोणाचा विचार कसा, कोणाचा विचार कसा, कोणाचा स्वभाव कसा, कोणाचा स्वभाव कसा, एकामेकाले एकामेकाचे विचार समजायला थोडा टाईम लागते. आणि तिच्या लग्नाला झालेच किती दिवस, एक दीड महिना झालेला आहे तिच्या लग्नाला बिचारीच्या. अजून एकामेकाचे स्वभाव कोणाला समजलेले बी नाही आहे. आणि कसं, आणि आता ते तुम्हाला काही सांगेन की बा यानं असं केलं, त्यानं तसं केलं, तर फक्त तिचं ऐकून घेसान आणि तिला समजावून सांगसान. कसं मला माहीत आहे पोरगा लय चांगला स्वभावाचा आहे, तुम्हाला तर माहीतच आहे हां कसा आहे तो पोरगा. आणि माई देराणी बी चांगल्याच स्वभावाची आहे, पण थोडीशी कसं तिला जर कोणी ऐकून दिलं ना ते लवकर ऐकते, म्हणजे बाहेरच्या लोकांचं ऐकते.
पण अशान चालते का बाई? हां, बाहेरच्या लोकांचं ऐकल्यानं चालते का?
अरे हो मला माहीत आहे नाही चालत. ती तिचं टेन्शन नका घेऊ. एक कंचन गेली ना एक बार तर तिला सुधरायचं काम माईकडे, मी तिला बरोबर सुधरवतो. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही म्हणजे की ते तुम्हाला जे काही सांगेन कंचन ते शांततेने ऐकून घेसान आणि तिला समजावून सांगसान, फक्त आठ नका पाळसान बा पोरीचा, बस एवढंच म्हणणं आहे माया. कसं ते आहे लहान, नवीन नवीन संसार आहे तिचा. असं कसं असते तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा नवीन नवीन माणसाचा संसार चालू होते ना तेव्हाच आट पडायचे जास्त चान्सेस असतात. एक बार जुनी झाली, सरायचे स्वभाव सरायले समजले, हां ते या घरात ढलून गेली की मग काही टेन्शन नाही. हां पण आता नवीन नवीन आहे तर थोडंसं जपूनच राम असं माझं म्हणणं आहे. आठ नका पडू दे तुमच्या पोरीचा, माझ्या बोलायचं तात्पर्य ते आहे. कसं तुम्हाला समजलं असेल मी काय म्हणून राहिली तर.
पण माई पोरगी किती रडत होती. हां शांताबाई किती रडत होती ते पोरगी.
आणि राहिला रडायचा प्रश्न आला तिला रड. कसं तिला वाटलं की कोणी नाही आहे इथं बा माय, ना आई ना बाबा ना कोणी ना कोणी. नवऱ्यासंग बी भांडण झालं होतं तिचं, दोन दोन गोष्टी झाल्या, मग लगेच सासूसोबत बी झाल्या, तर तिला असं वाटलं की माय कोणीच नाही आहे, मी एकटी पडल्यासारखी झाली, म्हणून तिला रड आला. आणि तुम्ही हे टेन्शन घेऊ नका तिला कोणा मारलं पिटलं असेल म्हणून, कोणच तिला मारलं पिटलं नाही, थोडीशी सासूनीची आहे ना अनबन झाली बस.
बुवा काही बोलले का तिले?
नाही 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 तो काही नाही बोलला तिला, काहीच नाही बोलला, त्याला तर माहिती नव्हतं, तो सध्याच आला घरी.
पण बुवा शांताबाई मला एक गोष्ट समजते, आता मी आलो तर आमच्या इनबाई हां अ- असं बोलत असतात का बा? कशा बोलू राहिल्या होत्या त्या माझ्यासोबत, असं बोलू राहिल्या मा पोरीले, मा पोरीसोबत कशा बोलत असेल, कशी वागणूक असेल त्याची?
अरे भाऊ राग आहे, हां रागात माणूस काही बोलते, समजते का आपल्याला आपण रागात नाही काय बोलत आहोत? तुमची गलती आहे, तुम्ही ना दुसऱ्या कोणाला फोन घेऊन लावून विचारायला पाहिजे होतं काय झालं काय नाही घरी.
लावला होता ना बा जवाई बोला तर फोन लावला, दोन तीन वेळा लावला.
सांगत होता तो तुमचा फोन आला होता म्हणून, पण तो बाईक चालवत होता म्हणून त्याने फोन नाही उचलला.
मग मग म्हटलं बा पाहुणे बा बी फोन नाही उचलू राहिले, पोरगी रडू राहिली फोनवर, काय झालं आणि काय नाही बा. म्हणून मी वावरात चाललो होतो, मी वावरात जायचं राहू दिलं आणि तसाच इकडे आलो म्हटलं, तसाच आलो इकडे.
नाही नाही समजलं मला. हां, मी बी एका पोरीची माया, एका पोराची माया, मला समजते. जर पोरीचा असा फोन आला तर आपल्याला काय वाटते म्हणून मी तुमच्या हालत समजू शकतो.
पहा बुवा, आता तुम्ही जशा माझ्यासंग शांततेनं बोलल्या तशा त्या बाई बोलल्या असतात, काय झालं असतं?
नाही नाही ते दिमागान थोडीशी सटकली आता, तिचा दिमाग मला जाग्यावर आणावं लागेल. कंचन गेली की तिचा दिमाग मी जाग्यावर आणतो. तुम्ही त्या गोष्टीत चिंता नका करू. फक्त तुम्ही कंचनला समजून सांगा बा. हां, कंचनला सांगा समजून, छोट्या छोट्या गोष्टीवर रडत नको जाऊ म्हणा. छोट्या छोट्या गोष्टीवर रडणं फुगणं चांगलं नाही आहे.
नाही, तसं समजून सांगतो मी तिले, नाही तर तिला घेऊन नाही जात, राहू दे तू इथंच.
नाही नाही ते रागात नाही आहे सध्या, ते थांबणारच नाही, थांबणार नाही ते. घेऊन जातील, तिचा राग शांत होईपर्यंत घेऊन जा चार आठ दिवसासाठी.
हं, बरं शांताबाई.
बाबा बाबा.
बाई कंचन, काय?
काय आहे म्हणजे बाबा, बाबा मी इथं राहू नाही शकत आता, मी नाही राहत इथं. या घरात माय कोणीच नाही आहे बाबा, कोणीच नाही आहे माय, मला कोणीच समजत नाही या घरात नाही, मी नाही राहू शकत. चला मला घेऊन चला इथून, आपल्या घरी घेऊन चला.
बाई हेच तर घर आहे तुझं.
नाही नाही बाबा, हे घर नाही आहे माय, इथं कोणीच नाही आहे माय, कोणीच नाही आहे. भाऊ थोडंसं ऐकून घ्या तिचं.
बरं शांताबाई.
बाबा मला इथं राहायचं नाही आता, नाही राहायचं इथं, चला मला घेऊन चला इथून.
बुवा काय मामाजी, मी लय समजून सांगितलं तिले, ऐकूच नाही राहिली ते. पण बुवा तुमच्यापासून अशी अपेक्षा नव्हती मला.
हं, तुमच्या पोरीपासून बी आम्हाला अशी अपेक्षा नव्हती. तू मग काढलं, चुप ठेवा. अय रंजना चुप बस. एवढं घरात नाही माजून झालं तरी तुला अक्कल नाही राहिली का? बाबा आता कोणासंग नाही बोलायचं मला, चला तुम्ही, चला मला घेऊन.
हो बाई, चाल चाल शांताबाई, येतो मग.
हो या या भाऊ या.
चल बाई कंचन. कंचन जाऊ नको ना.
बाबा चला.